Shivai Educational Social and Medical Trust अंतर्गत येणाऱ्या भारतरत्न डॉक्टर APJ Abdul Kalam college व SSMIT college तसेच इंगोले Hospital and Pink Cross Breast Clinic, Shyamnagar, अमरावती यांच्या संयुक्त विद्यमाने महिलांसाठी एक दिवसीय हेल्थ चेकअप कॅम्प घेण्यात आला. हा कॅम्प भारतरत्न डॉक्टर APJ Abdul Kalam college येथे आयोजित करण्यात आला होता. सदर कॅम्पसाठी आंबा बिझनेस पार्क येथे कार्यरत असलेल्या महिला कर्मचाऱ्यांसाठी राबविण्यात आला. प्रत्येक महिला ही आपल्या घरासाठी व आपल्या घरातील प्रत्येकांसाठी राबवत असते. अशाच गरीब घरातील स्त्रिया आंबा बिझनेस पार्क येथे कार्यरत आहेत. सदर महिला गरीब घरातील होतकरू आणि कष्टाळू आहेत. भारतरत्न APJ Abdul Kalam college याच परिसरात विद्यादानाचे कार्य करीत आहे. या कष्टाळू महिलांसाठी उपयोगाचे असे काही कार्यक्रम राबवून त्यांना महिला दिनाच्या शुभेच्छा देण्याची शिवाई संस्थेचे मानस आजच्या आरोग्य शिबिराने पूर्ण करण्यात आले. या आरोग्य शिबिराच्या यशस्वीतेसाठी डॉक्टर जयश्री इंगोले व त्यांची चमू पुढे आली आणि आरोग्य शिबिरात महिलांचा BP, pulse, SpO2, sugar, bone density, hemoglobin व ब्रेस्ट स्क्रीनिंग यासारख्या तपासण्या करण्यात आल्या व या महिलांच्या गरजेनुसार औषधी मोफत देण्यात आली. या प्रसंगी डॉक्टर जयश्री इंगोले यांनी असे प्रतिपादन केले की जर महिलांना खरंच सक्षम करायचे असेल तर त्यांच्या आरोग्याकडे लक्ष देणे व आरोग्य स्थिर ठेवणे हे महत्त्वाचे आहे आणि हे जर ठेवायचे असेल तर असे कॅम्प आयोजित करणे गरजेचे ठरते. या प्रसंगी डॉक्टर इंगोले म्हणाल्या की असे आरोग्य शिबिर राबविण्याचे असेल तर काही संस्थांनी व शैक्षणिक संस्थांनी पुढाकार घेऊन जर असे कार्यक्रम राबविले तर समाजातील गरीब महिलांच्या हिताचे ठरेल व ब्रेस्ट कॅन्सरसारखे आजार देखील कमी करण्यात मदत होईल. डॉक्टर जयश्री इंगोले, मिस्टर अनिल पंजानी व मिस्टर मोईन व फ्युजी फिल्म अंतर्गत HCMची अंकिता व रुपाली यांनी ब्रेस्ट स्क्रीनिंग व इतर चाचण्यांसाठी हजर होत्या. त्यांनी जवळपास 70 महिलांच्या तपासण्या करून त्यांना औषधी दिली व काहींना पुढील तपासण्या जसे की मेमोग्राफी व सोनोग्राफी यांची मोफत तपासणी करण्यासाठी डॉक्टर जयश्री इंगोले यांच्या दवाखान्यात बोलविण्यात आले व संपूर्ण तपासण्या व आवश्यक शस्त्रक्रिया या मोफत किंवा अत्यल्प दरात करण्यात येतील असे आश्वासन दिले. सदर शिबिराच्या यशस्वीतेसाठी भारतरत्न डॉक्टर APJ Abdul Kalam कॉलेजच्या प्राचार्य डॉक्टर अरुणा काकडे तसेच SSMIT कॉलेजच्या प्राचार्य डॉक्टर पल्लवी मांडवगडे, संस्थेच्या अध्यक्ष डॉक्टर स्मिता सूर्यवंशी व प्रीती चेडे, संयुक्ता गाठेकर, सिमरन शेंडे, राहुल शेंडे, अर्जित तिवारी, आकाश अभय पवन, राखी गचके व विद्यार्थी व विद्यार्थिनींनी अथक परिश्रम घेतले व कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडला. संस्थेच्या वतीने प्राचार्या डॉक्टर अरुणा काकडे यांनी आंबा बिझनेस पार्क येथील कारखान्यांचे चालक, मालक व कर्मचाऱ्यांचे तसेच डॉक्टर जयश्री इंगोले, डॉक्टर अनिल पंजानी, फ्युजी फिल्मची टीम अंकिता व रुपाली, भारती उके, संगीता इंगोले व दीक्षा यांचे महाविद्यालयाच्या ग्रंथपाल राखी गचके यांनी आभार मानले. AS news महाराष्ट्रकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.